शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विदर्भ, मराठवाड्याच्या काही पूर्व भागामध्ये, दक्षिण भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात विरळ पावसाला सुरुवात झालेली आहे. आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले आहेत. अनेक ठिकाणी पाऊस झाल्याचं मॉडेलनेही दाखवलं आहे. सध्या विदर्भामध्ये खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे. वर्धा, यवतमाळ आणि वाशिम, हिंगोली, जालना या काही भागात त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आज आपण सुरुवातीला एक्सटेंडेड रेंज मॉडेल फॉरकास्ट या मॉडेलचा अंदाज पाहणार आहोत, कारण साधारण काय पावसाची परिस्थिती पुढे असू शकते. हा अंदाज एकोणीस तारखेपासून तर सव्वीस तारखेला सुरुवातीला दाखवला आहे. महाराष्ट्रामध्ये या काळात जोरदार पावसाची शक्यता दाखवलेली आहे आणि खास करून महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र जोरदार दाखवलं आहे. आपण बघतो सव्वीस सप्टेंबर तर तीन ऑक्टोबर या दरम्यान सुद्धा खूप पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. मात्र तीन ऑक्टोबरपासून दहा ऑक्टोबरपर्यंत देखील विरळ हलका पाऊस महाराष्ट्रात होत राहणार आहे. पावसाचा जोर कमी होईल. पावसाचा जोर पुन्हा एकदा दहा ऑक्टोबरपासून सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान कमी होईल. मात्र राजस्थानमधून पावसाची परतीचा प्रवास देशातून खास करून दहा ऑक्टोबर नंतर होईल असं दिसतंय. त्यामुळे या मॉडेलच्या अंदाजाला फार महत्त्व आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की येत्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात वाढ तेवीस तारखेला होण्याची शक्यता आहे. अनेक विभागात जोरदार पाऊस महाराष्ट्रात होईल. सर्वाधिक महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हा चोवीस तारखेला असण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यामध्ये व्यापला जाणार आहे. पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. मुसळधार पाऊस अनेक विभागात होणार आहे. यामध्ये मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील. महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र सव्वीसला या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. सत्तावीसपासून मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस उघडणार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढेल.
या मॉडेलच्या अंदाजानुसार मान्सूनचं वातावरण हे जवळपास राजस्थानकडे सरकतंय, त्यामुळे परतीचा प्रवास खूप लांबण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात अठ्ठावीसपासून पाऊस उघडण्याचा अंदाज दिला आहे. एकोणतीसलाही महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात उघडीप राहील. मात्र या मॉडेलने तीस तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी परिस्थितीचे संकेत दिले आहेत. एक ऑक्टोबरला देखील महाराष्ट्रात पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होईल. म्हणजे सत्तावीसला दक्षिणी भागातून तर अठ्ठावीसला संपूर्ण महाराष्ट्रात, सत्तावीसला दक्षिणी भागातून तर अठ्ठावीस एकोणतीस महाराष्ट्रात पावसाची उघडीप दाखवली असली तरी तीस आणि एक तारखेला पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तेवीस तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाळी प्रभाव सुरू होणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये एक फार मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला चोवीस तारखेला बघायला मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस आपल्याला सध्या वाढताना दिसतोय. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा त्याचा जोर राहणार आहे. स्कायमेटने तरी पंचवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात त्याचा अधिक जोर दाखवला आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण असं खूप मोठं पावसाळी क्षेत्र सव्वीसलाही राहणार आहे. सत्तावीस तारखेला देखील स्कायमेटने पावसाळी वातावरण कायम ठेवलं आहे. मात्र काही प्रमाणात पावसाळी वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता महाराष्ट्राकडे आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, उत्तर कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र अठ्ठावीसलाही राहणार आहे. एकोणतीसला मात्र महाराष्ट्रातील पाऊस विरळ होण्याची शक्यता आहे. पावसाचा प्रभाव कमी होईल. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे, मात्र स्थानिक वातावरण राहील. एक तारखेला देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रात राहणार आहे, परंतु आपण तीस आणि एक तारखेला असं बघतो की जवळपास राजस्थानपर्यंत पावसाळी प्रभाव असल्यामुळे यावर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास हा सप्टेंबरमध्ये तरी होण्याची कुठलीही चिन्ह नाहीत. आज बावीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला असून दक्षिणी भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण असं पावसाळी प्रमाण वाढू शकतं. उद्या तेवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव वाढणार आहे. जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की जवळपास महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र चोवीस तारखेला असणार आहे आणि हा बहुतांश महाराष्ट्रात असलेला प्रभाव आहे. E C M W F मॉडेलने देखील पंचवीस तारखेला महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात दाखवला आहे. दक्षिण कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती दाखवली आहे. विशेष म्हणजे या मॉडेलने संपूर्ण महाराष्ट्रात सव्वीस तारखेला सर्वाधिक पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे आणि कोकणात अतिवृष्टीचा प्रभाव आहे.
मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार आणि धुळे, नाशिकच्या काही भागात पावसाची शक्यता अठ्ठावीसलाही आहे. मात्र बहुतांश महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस उघडणार आहे. एकोणतीस तारखेला बऱ्यापैकी उघडीप महाराष्ट्रात दिसण्याची शक्यता असली तरी उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात तयार झालेला पावसाळी प्रभाव हा तीस तारखेला कमी होईल. मात्र एक तारखेला पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडून किंवा पूर्व किनारपट्टीकडून सुरू होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लगेचच पाऊस उघडण्याचं कुठलंही लक्षण नाही. या मॉडेलनुसार स्पष्ट दिसत आहे की विदर्भाच्या काही भागात गोंदिया, नागपूर, भंडारा, वर्धा या काही भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू झाला आहे. अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ याही काही जिल्ह्याच्या भागात त्याचा प्रभाव आहे. या पुढील आठवड्यात महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल असा ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. इतरत्र मध्यम ते मुसळधार पाऊस होणारच आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सर्वदूर या आठवड्यामध्ये खूप पाऊस पडेल असा अंदाज आहे. आपण या मॉडेलचा धावता अंदाज घेणार आहोत. आज बावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये अनेक विभागात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही भागात पावसाचं प्रमाण अधिक राहू शकतं. साधारणपणे आपला अंदाज आहे की तेवीस तारखेपासून महाराष्ट्रात खूप पाऊस वाढेल आणि हा बहुतांश सर्वच भागात असेल. चोवीस तारखेचं वैशिष्ट्य म्हणजे सकाळपासूनच अनेक विभागात जोरदार पावसाला सुरुवात होईल, तर दुपारनंतर हे पावसाचं प्रमाण वाढत जाईल असा अंदाज आहे. जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र असं मराठवाडा, पश्चिम विदर्भ असा याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपण चोवीस तारखेला बघतो. पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात देखील चोवीस तारखेला उशिरा त्याचा प्रभाव पडणार आहे. आपण पंचवीस तारखेला बघतो एक वादळी परिस्थिती महाराष्ट्रावर सक्रिय असल्यामुळे तिचा प्रभाव महाराष्ट्रात वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रात अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या सर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र पंचवीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. हे क्षेत्र सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर या भागालाही प्रभावित करणार आहे. विदर्भातही त्याचा प्रभाव राहणार आहे. आपण तसंच बघतो पहाटे सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. त्यामुळे सातत्याने महाराष्ट्रात पाऊस वाढतोय. सव्वीस तारखेला देखील आपण बघतो दुपारनंतर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होते. काही विभागात खूप पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सत्तावीस तारखेपर्यंत साधारण या पावसात जोर राहील असं दिसतंय. नंदुरबार, धुळेमध्ये देखील सत्तावीस तारखेला पहाटेच खूप मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. सत्तावीस तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव कमी होईल. आपल्याला महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीसला पावसाचा प्रभाव म-, दक्षिणेकडून उघडताना दिसतोय. थोडा म-, उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेला फारसं पावसाळा राहणार नाही. एकोणतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होईल. म्हणजे पावसाचा प्रभाव सत्तावीस तारखेपर्यंतच महाराष्ट्रात राहील असा प्राथमिक अंदाज आहे. आपण एक तारखेलाही बघतो की महाराष्ट्रामध्ये विदर्भात एक हजार पाच हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. त्यामुळे स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. महाराष्ट्रात पाऊस चालू राहील भाग बदलत, परंतु जो मुख्य पावसाचा अतिरेकी प्रभाव आहे तो मात्र आजपासून सत्तावीस तारखेपर्यंतच राहील असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.